वैरागच्या जय जगदंबा बी एड कॉलेजला पहिल्या फेरीत बी ग्रेड मानांकन प्राप्त. शिक्षण महर्षी संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय बाळासाहेब बाप्पा कोरके यांनी 2004 साली अथक प्रयत्नातून स्थापन केलेल्या ग्रामीण भागातील बी एड कॉलेजला राष्ट्रीय मूल्यांकन व अधिस्वीकृती परिषद, बँगलोर या परिषदेकडून बी ग्रेड मानांकन प्राप्त झाले आहे. नवीन शैक्षणिक धोरणात नॅक मूल्यांकन करण्याची सक्ती प्रत्येक प्रकारच्या महाविद्यालयास केलेली आहे. त्या धर्तीवर वैरागच्या जय जगदंबा बी एड कॉलेजने देखील गेली वर्षभर यासाठी अथक प्रयत्न व कष्टाने महाविद्यालयास अपडेट करून दिनांक 25 व 26 एप्रिल 2024 रोजी नॅक वीर टीमने या महाविद्यालयास ऑफिशियली भेट देऊन 2 दिवसाच्या भेटीत महाविद्यालयातील सर्व रेकॉर्ड्स व भौतिक सोयीसुविधा याची पाहणी करून संबंधित अहवाल नॅक परिषद बँगलोर या कार्यालयात सादर केला आहे. महाविद्यालयाचे मूल्यांकन झाल्यापासून 8 दिवसातच महाविद्यालयास प्रथम फेरीत बी ग्रेड CGPA 2.14 मानांकन प्राप्त झाले आहे. या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कपिलदादा कोरके, सचिवा डॉक्टर अमिता दिदी कोरके, डॉक्टर शीतल कोरके व संचालक सदस्या श्रीमती सुरेखा बाळासाहेब कोरके यांनी महाविद्यालयास भौतिक सोयी सुविधासाठी आवश्यक ती गोष्ट लागणारे मनुष्यबळ उपलब्ध करून दिले. तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत ठाकरे, IQAC समन्वयक डॉक्टर बाळासाहेब डोळसे, प्राध्यापक नरहरी कुलकर्णी, डॉक्टर माळी मॅडम, प्राध्यापक मोरे मॅडम, घावटे सर, प्रशांत गुंड, मल्हारी ठोंबरे, सचिन कुलकर्णी, धीरज डोळशे, रामेश्वर गुंड, DEd कॉलेजच्या प्राचार्या वाघमोडे मॅडम व संस्थेचे प्रतिनिधी प्रदीप करडे या सर्व टीचिंग व नॉन टीचिंगचे प्रामाणिक प्रयत्न व कष्ट सफल झाल्याचे संस्थेच्या वतीने सांगण्यात आले. Bureau report, PK News, Vairag.